सतीश भोसले उर्फ खोक्याबाईचे आणखी नवनवीन कारनामे समोर, अंजली दमानियांकडून नवा व्हिडिओ शेअर. भाजपचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याबाई एका वादाच्या भोवऱ्यात पडला आहे, कारण एका पाठोपाठ एक त्याचे कारनामे पुढे येऊ लागले आहेत. बीडच्या सतीश भोसलेचा आणखी एक व्हिडिओ समोर आला. त्यात तो मोठ्या प्रमाणात नोटांचे बंडल पुढे ठेवत असून त्यातून पैसे फेकत असल्याचं पाहायला भेटतं. या नवीन व्हिडिओतून हे सर्व समोर आलं आहे. खोक्या भोसलेचे याआधी गाडीत बसून समोर पैसे फेकत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर हेलिकॉप्टरमधील व 5 स्टार हॉटेलमधील व्हिडिओ देखील समोर आला होता. अशातच या नव्या व्हिडिओनं साऱ्यांच्यात भुवया उंचावलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ शेअर करत एवढे पैसे याच्याकडे येतात कुठून असा सवाल उपस्थित केला आहे. गेल्या 2 दिवसांपासून खोक्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर माध्यमावर चांगले व्हायरल होत आहेत. यात तो कधी गाडीतील पैसे फेकताना दिसतो, तर कधी टेबलवर ठेवलेले पैसे फेकत असल्याचे दिसतो, तर कधी प्राचार्य शिक्षकांच्या उपस्थितीत तो बीडच्या शिरूरच्या कालिकादेवी विद्यालयात जाहीर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना धमकी देत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सतीश भोसले याला कायद्याचा धाक नाही का? त्यावर कुणा राजकीय नेत्याचा वरदहस्त नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळेच पोलीस प्रशासन या प्रकरणी नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल.